राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. Ashwini Bidre हत्या, बडतर्फ पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरला जन्मठेप. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणी मोठी अपडेट समोर येत आहे. आज पनवेल कोर्टाने मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तसेच महेश फळणीकर आणि कुंदन भंडारीला 7 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. अश्विनी बिद्रेच्या हत्या अत्यंत क्रूरपणे करण्यात आल्याचे म्हणत कोर्टाने आरोपींना शिक्षा सुनावली आहे. अश्विनी बिद्रे यांची 2016 साली त्यांचे सहकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांनी हत्या केली. गेले 9 वर्षे हा कट्टा सुरू होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडातील मुख्य आरोपी बडतर्फ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याला त्यांचे सहकारी कुंदन भंडारी आणि महेश फाळणीकर या तिघांना अतिरिक्त सत्र न्यायाधीश के. जी. पालदेवार यांनी 5 एप्रिलला दोषी ठरवले होते. बिद्रे हत्याकांड हे दुर्मिळातील दुर्मिळ प्रकरण असल्याचे मत त्यांनी नोंदवले होते. प्रकरणातील आरोपी राजू पाटील यांची मात्र न्यायालयाने सबळ पुरावे निर्दोष मुक्त केले आहे. नवी मुंबईत सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या अश्विनी बिद्रे या 2015मध्ये अचानक बेपत्ता झाल्या. त्यानंतर तपासांती समोर आले की बिद्रे यांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली आहे. त्यांच्या मृतदेहाचे तुकडे करण्यात आले आहेत आणि आरोपी अभय कुरुंदकर यांनी भाईंदरच्या खाडीत टाकून पुरावे नष्ट केले. आरोपी स्वतः एक पोलीस अधिकारी असल्यामुळे त्याने आपल्या कौशल्याचा वापर करून सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपी कुरुंदकर आणि अश्विनी बिद्रे यांच्यात संबंध होते. त्यांच्यातून निर्माण झालेल्या संघर्षामुळे त्यांची हत्या करण्यात आल्याचे आरोपपत्रात नमूद केले गेले. पत्र अभय कुरुंदकर यानेच अश्विनी बिद्रे यांची हत्या केल्याचे तसेच त्यांनी बनावट रेकॉर्ड तयार करून वरिष्ठांची दिशाभूल केल्याचे परिस्थितीजन्य पुराव्यातून स्पष्ट झाले आहे. अश्विनी यांनी हत्या केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी कुरुंदकर यांचा चालक कुंदन भंडारी यांनी गोणी आणून त्यात मृतदेहाचे तुकडे भरले. कुरुंदकर यांचा मित्र महेश फायनीकरने गोणीत भरलेला अश्विनीचा मृतदेह भाईंदरच्या खाडीत टाकण्यास मदत केली. तसेच भाईंदरच्या ज्या घरात कुरुंदकरने अश्विनीचे तुकडे केले तेथे भिंतीवर रक्ताचे डाग पुसण्यासाठी भंडारीने ती रंगवून घेतली. अश्विनीच्या शरीराचे तुकडे नेलेल्या गाडीचीही रंगरंगोटी करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. न्यायालयाने कुंदन भंडारी व महेश फळणीकर यांना पुरावा नष्ट करण्यास मदत केल्याबद्दल दोषी ठरवले आहे.